सत्यनारायण महाराज की जय. आणि वरती बघा आई लक्ष्मी देवी.
मंडळी, माझ्या चॅनल लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा.
मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वाय आहे संध्याकाळचे वाजले आहेत 8:30 आणि मी आलो आहे कुठे तर कोलशेत गावामध्ये. यस, आपण आलो आहोत मंडळी कोलशेत गावामध्ये, जे देवीचा उत्सव आहे. कुठच्या देवीचा उत्सव आहे आणि त्या उत्सवामध्ये काय काय इन्क्लूड असणार आहे या आपण पुढच्या क्लिपमध्ये बघूया. मंडळी, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत भरून द्या, खूप एक्सायटेड आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. बरंचसं काय तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. या आपण पुढे जत्रा एक्सप्लोर करूया, जसे देवीचा उत्सव. सेल्फी पॉईंट आहे देवीच्या उत्सवाचा, सेल्फी पॉईंट. चला मंडळी, आपण कुठे आलो आहोत तर तुम्ही बघू शकता, आपण आलो आहोत मरी आई प्रसन्न आई मरीआईच्या देवळामध्ये, कोलशेत वरचा गाव. सुंदर असं देवीचं मंदिर आहे. पुढे गणपती बाप्पा आहेत आणि कृष्णाची मूर्ती आहे. आई मरी आई प्रसन्न.
सत्यनारायण महाराज की जय. आणि वरती बघा आई लक्ष्मी देवी. तर सत्यनारायण महाराजची पूजा झालेली आहे आज. दादा आहेत, वहिनी आहेत. नमस्कार. सत्यनारायणच्या पूजेचा आशीर्वाद घेतोय.
क्या बात है.
आई मरीआई देवीचं दर्शन घेऊया. असा काय मंदिरामध्ये परिसर आहे. आई मरीआई देवीची ओटी भरली जाते. आई मरीआई देवीचा सुंदर असा गाभारा सजवण्यात आला आहे. बघा, इथे बघू शकता सुंदर अशी फुलांची आरास. बोला आई मरीआईचं देवस्थान सुंदर अशी सजावट फुलांची करण्यात आलेली आहे, ते बघू शकता. आणि भक्त इथे देवीचा दर्शन घेत आहेत, पूजा करतायत, ओटी भरतायत आणि शुभाशीर्वाद घेत आहेत.
बलिराम पाटील.
काय माहिती
आता देवस्थान आमचं पुरातन आहे, पिढ्यानपिढ्या चालत आलेलं आहे. शाकाहारी देवी आहे आमची, मरीआई नाव आहे देवीचं. शाकाहारी, इथं मच्छी मांस चालत नाही. आणि पूर्वी काय बाहेरचे लोक कमी होते, गाववालेच होते, त्याचं पथ्य वगैरे सगळं व्यवस्थित व्हायचं. पण आता काय झालेलं आहे, बाहेरचे लोक वस्ती वाढलेली आहे, रोजीरोटीसाठी बाहेरून लोक आले, राहतात गावात भाड्याने, त्याने थोडंसं पावित्र्य थोडंसं ढासळलेलं आहे. आमचा प्रयत्न असतोच, आम्ही प्रयत्न करतोच आहोत त्याचा सांभाळ करायचा. पण कसं आहे, आता पिढ्या वस्ती वाढल्यानंतर लोकसंख्या वाढलेली आहे. लोकसंख्या वाढल्यानंतर आता तलाव आमचा बाजूला आहे, तलावाचं पाणी जर गेलेलं आहे, ते कधी कोरडा झाला नव्हता तलाव, पिढ्यानपिढ्या तलाव आमचा, म्हणजे 7 पिढ्या बोललं तरी चालेल, पण आज आम्ही पहिल्यांदा बघतोय ते कोरडं झालंय. विकासकांच्या मेहरबानीने झालेलं आहे ते सगळं. आजूबाजूला विकासक आहेत, त्यांनी खड्डे खोदल्यानंतर ते पाणी सगळं तिकडे गेलेलं आहे. 100% आहे, पण बाहेरच्या लोकांना त्याचं ज्ञान नसल्यामुळे ते तेवढं आम्हाला सपोर्ट करत नाही.
मग देवीचा किती उत्सव आहे, किती वर्ष आहे साधारण?
देवीचा आता मला 54 वर्ष चालू आहे सर, त्याच्या 5 पिढ्या आधी.
याच्या आधीपासून होतं, पण ह्या मंदिराला किती वर्ष झाली बांधून?
या मंदिरात आम्ही 2002 ला याचा जीर्णोद्धार केलेला आहे. मी त्या कमिटीवर पण होतो, आता मी अध्यक्ष आहे नवीन कमिटीचा.
अच्छा, म्हणजे 22-23 वर्ष झाली.
हो, 2002 ला जीर्णोद्धार झाला.
नवीन
त्याच्या आधी जुनं मंदिर होतं, छोटं मंदिर होतं असं गोलाकार. ते आम्ही मोडून सगळ्यांच्या सहकार्याने, गाववाल्यांच्या सहकार्याने आणि बाहेरच्या लोकांनी पण खूप मदत केली, त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने ते नवीन जीर्णोद्धार झाला. सदानंद महाराज आपले बाबा ते आले होते जीर्णोद्धारासाठी.
पण मी एक ऐकलं, याच्यामध्ये माहिती ऐकून आहे, तुम्ही त्याची पुष्टी कराल. हे जे देवीचं स्थान आहे हे पहिलं जरा खाली होतं.
हो,
ओके, तर त्याबद्दल थोडीफार माहिती द्या ना प्लीज.
ते खाली होतं, ते ब्रिटिशकालीन होतं असं सांगायला हरकत नाही. कारण आम्हाला मंदिर आम्ही जेव्हा देवीची मूर्ती जेव्हा हलवली नवीन याच्यासाठी, तेव्हा आम्हाला तिथे एक नाणं मिळालं, 1857चं एक नाणं मिळालं होतं.
अगोदर
ते म्हणजे त्याच्यावरून आपण सिद्ध करू शकतो ते देवीच्या बैठकीच्या खाली होतं नाणं, 1857 सालचं होतं. मग ते किती जुनं असेल त्याचा अंदाज आपण आता लावू शकतो.
दादा, हे मरीआईचं मंदिर आणि आपलं जे कंपनीच्या आवारामध्ये होतं ते पद्मावती मंदिर आहे, त्याच्यामध्ये म्हणजे काय रिलेशन आहे?
ते पद्मावती मंदिर नाही, पद्मावती कंपनी नंतर आली, एअरफोर्स सुद्धा नंतर आलं, तिथं काय ते नव्हतं अगोदर. दोन्ही देवी, आता ती देवी आम्ही तिथं मानपान करतो, तेलवणाचा कार्यक्रम होतो.
म्हणजे दोन्ही देवांचं महत्व
हा, दोघी बहिणीच आहेत, ती मोठी बहीण आहे असं आमच्या जुने लोक सांगतात.
दोन्ही
दोन्ही बहिणी आहेत आणि ही छोटी आहे, म्हणून पहिली यात्रा ती होते. आता गावोगाव तुम्ही बघितलं तर व्हेज पहिला होते, नंतर नॉनव्हेज होते, पण आमच्याकडे उलट आहे.
बरोबर.
हा, ती मोठी असल्यामुळे तिचा उत्सव अगोदर होतो.
आणि दुसरा महत्वाचं म्हणजे ती आपली जी देवी आहे पद्मावती, तिला नॉनव्हेजचा नैवेद्य लागतो आणि हा प्युअर व्हेजचा.
हा, हा प्युअर व्हेज.
ओके, तर आता उत्सवाला अजून गर्दी होणार आहे. उत्सवामध्ये पुढे अजून काय काय कार्यक्रम असणार आहे?
उत्सवामध्ये सकाळी देवीचा अभिषेक असतो, दुपारी सत्यनारायण पूजा असते, संध्याकाळी भजन कीर्तन असतं किंवा हरिपाठ असतो. आता आज काय बरेच गावोगाव उत्सव असल्यामुळे आज आम्हाला ते अवेलेबल मिळाले नाहीत. बाकी पूर्वी आम्ही पडद्यावर पिक्चर वगैरे ठेवायचो, तेव्हा लोकसंख्या कमी होती. आणि आता काय झालंय, पिक्चर पिक्चर आता 2-2 मिनिटाला मोबाईलवर बघतात लोक, त्याच्यामुळे तो क्रेज कमी झालेला आहे.
बरोबर.
नाहीतर पूर्वी आम्ही दोन्ही देवीचे 2 पिक्चर असायचे, हा, त्या दिवशी एक आणि आजच्या दिवशी एक, असे 2 पिक्चर कार्यक्रम.
हा,
बाकी भजन कीर्तन तर नेहमीप्रमाणे राहत असतोच.
दादा, एक शेवटचा प्रश्न.
आणि हा बोल,
आज देवीचा उत्सव आहे, तुम्ही मंडळावरती आपल्याबरोबर दुसरे कार्यकर्ते सदस्य विश्वस्त मंडळ आहे या बरोबर.
हा आमचे सदस्य आहेत चेतन शेळके, गणेश पाटील, संदीप पाटील आहेत.
आपण देवीच्या मंदिरात गाभाऱ्यात आहोत, तुमची देवीकडे काय इच्छा आहे आज चतुर्थी निमित्ताने?
आमची देवीकडे हीच इच्छा आहे की आमच्या संपूर्ण गावाला कोणताही त्रास होता कामा नये.
काय भाव?
पिढ्यानपिढ्या ही शक्ती भक्ती तुमची कायम राहिली पाहिजे आणि लोकांना सद्बुद्धी लावावी देवीने. जे वाईट कृत्य करतात त्यांच्यासाठी देवीने सद्बुद्धी द्यावी.
चला, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. एकदा देवीचा जय जयकार. आई मरीआई माते की
जय.
बघा, आपल्या सगळ्या माता भगिनी, माहेरवासी, सासर, ग्रामस्थ कोलशेत तसेच मुंबई महाराष्ट्रातून आपल्या देवीच्या दर्शनासाठी आलेला आहे. भक्तांचा महासागरच आहे. उत्तरोत्तर गर्दी वाढत जाणार आहे. आई मरीआई देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी यात्रोत्सवाच्या निमित्ताने बघा, देवीची ओटी भरली जाते ग्रामस्थ महिलेकडून. मरीआई देवीची.
संदेश पाटील.
अच्छा, तुम्ही देवीच्या सेवेमध्ये आहेत, बरोबर? ओटी वगैरे कोण काय घेऊन येत आहे वगैरे. आता वाजले किती साधारण? 8:15, बरोबर. आणि आता गर्दी उत्तरोत्तर वाढत जाणार आहे. तर किती वेळापर्यंत चालेल हे देऊळ?
चालू असतं आमचा 12 वाजेपर्यंत.
12 साडेपर्यंत चालणार आणि गर्दी वाढत जाणार आहे. चालेल, चला, देवीचं छान असं दर्शन झालं. भेटू थोड्या वेळातच. बघा मंडळी, गर्दी बघू शकता, देवीच्या भक्तांची गर्दी. सगळे देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी आले आहेत. यात्रोत्सव चालू आहे आणि अशी काय लाईन पुढे.
बघा भक्तांचा आता महासागर. वाजल्या 8:30 आणि गर्दी पुढे वाढत जाणार. बोलाई मरीआई माते की जय. सगळं देवीचं दर्शन घेण्यासाठी आले आहेत, ओटी भरण्यासाठी माता भगिनी आल्या आहेत.
मंडळी, या व्हिडिओचा Part 2 लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. तरी अजूनही तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. चला आपण पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूया. Thank you.